नमस्कार. वाढदिवस ही एक औपचारिकता जरी असली तरी सामाजिक बांधिलकीचं भान ठेवून आणि राज्यात रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन वाढदिवसाचं, माझ्या आणि माझ्या पुत्र करण याच्या वाढदिवसाचं औचित्य साधून एक सामाजिक बांधिलकी या नात्यानं रक्तदान शिबिराचं आयोजन तिथं आपण केलेलं आहे आणि या रक्तदानास उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहिल्यानंतर आपला काहीतरी राष्ट्रीय कार्यास हातभार लागतोय याचा मनस्वी आनंद होतोय आणि हाच खरा आपल्या वाढदिवसाचा उत्साह आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार. अशाच प्रकारे इतरांनी याचं बोध घ्यावा आणि अशा पद्धतीचा राष्ट्रीय कार्यास हातभार लावावा हीच मनस्वी इच्छा आहे. Thank you.
म्हसवडचे सामाजिक कार्यकर्ते दिवसानिमित्त त्यांनी या रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सुनील पोरे यांच्याबद्दल सांगायचं तर सुनील पोरे हे यांचा वाढदिवस म्हसवड शहरात दरवर्षी विविध उपक्रमाने साजरा केला जातो. ते नेहमीच सामाजिक काम करून आपला वाढदिवस साजरा करत असतात. आम्ही पत्रकार मंडळी प्रत्येक वर्षी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त येऊन शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सामाजिक कार्याचं ही प्रसिद्धी करत असतो. परंतु आज त्यांनी एक देशाची गरज, देशाला रक्त तुटवडा जाणवत असल्याची गरज लक्षात घेऊन या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि आम्ही या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो असता त्यांनी आम्हाला या रक्तदानाविषयी पहिले विनंती केली असता मी आज प्रथमच माझ्या आयुष्यातलं पहिल्यांदा रक्तदान करून पोरे यांच्या वाढदिवसाला खऱ्या अर्थानं मी रक्तदान करून शुभेच्छा देत आहे.